नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आपल्या गावाकडच्या व्हिडिओमध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ह्यातल्या काही व्हिडिओ आहेत त्या खूप छान छान आहेत, शेतातल्या व्हिडिओ आहेत. आवारामध्ये माझ्या कोणती कोणती झाडं लावलेली आहेत ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले जेवढे जेवढी लोकं आहेत जी गावा ज्यांना गावाकडच्या व्हिडिओज किंवा गावाकडची संस्कृती आवडते तर त्यांना नक्कीच हेल्प होईल आणि माझाही चांगला त्यांच्याशी संवाद मलाही साधता येईल. माझंही चॅनल नवीन आहे, त्याच्यामुळे प्लीज मला सपोर्ट करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ तर ऑलरेडी सुरू झालेलीच आहे आपली आणि तुम्ही बघू शकता आम्ही आवारामध्ये हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, म्हणजे हिवाळा आणि उन्हाळा हे लागोपाठ असतात, तर त्या दरम्यानमध्ये आम्ही काही झाडं लावतो. म्हणजे आवारामध्ये कुंड्या वगैरे करून ज्या फळझाडं वगैरे लावतो आणि शेतामध्ये चवळी किंवा वाल असतील तर वाल लावतो, कधी मूग लावतो किंवा पालेभाज्या, मेथी असे पपई अशी छोट्या छोट्या वस्तू लावतो. तर हे शेतामध्ये आम्ही लावली होती पालेभाजी. तर ही पालेभाजी आम्ही कुडून घेतो आहे, जेणेकरून आम्हाला त्याची भाजी होईल. म्हणजे जितकी भाजी खाण्यापुरती पाहिजे असते तेवढ्या भाज्या आम्ही लावतो, ज्या आपल्या रोजच्या व्यवहारात, रोजच्या जेवणामध्ये ज्या ज्या भाज्या लागतात त्या मार्केटमधून न आणता त्या इथूनच खाव्या म्हणून आम्ही मग अशा भाज्या लावतो आणि त्याला मग पाणी वगैरे टाकून त्या झा ती झाडं मोठी करतो आणि नंतर त्याच भाज्या आम्ही खातो. म्हणजे ज्या दिवशी आम्हाला भाजी पाहिजे तर फ्रेश फ्रेश भाज्या मिळतात. तर यातल्या काही व्हिडिओज मी टाकलेले आहेत आणि या काही क्लिप्स आहेत ज्या काही व्हिडिओजमध्ये ॲडसुद्धा असतील आणि काही व्हिडिओजमध्ये नसतीलसुद्धा. तर सगळ्यांचं एकत्र ह्या क्लिप्स आहेत. आणि बघा, तुम्ही बघू शकता मस्त चवळी माठ वगैरे खूप छान आला होता. आणि अशा हिवाळ्याच्या टायमिंगमध्ये आहे ना भाज्या खूप छान छान लागतात आणि मग ती उन्हाळ्यापर्यंत चांगल्या मार्च एप्रिलपर्यंत टिकतात. म्हणजे ह्या भाज्याने फक्त खुडून घ्यायच्या. तर ह्या दोन मांजरी होत्या, मी शेतावर जाताना मला वाटेत दिसल्या होत्या, आमच्या नाही आहेत त्या. तर खूप छान होत्या, अशा क्यूट होत्या, सेम टू सेम दिसायला होत्या. म्हणून मग हा क्लिप केला की कशा बसल्यात त्या, एकदम छोटू आहेत. तर आवडलं म्हणून मग त्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलं आहे. आणि बघू शकता बघ कसं ते बघतायत. आणि मग ठरवलं की काही क्लिप्स घ्यायच्या होत्या गावाकडच्या, तर तुम्ही ही खोप बघू शकता. आमच्याकडे इथे हिला खोप बोलतात, म्हणजे लाकडांचा एक विशिष्ट असं आपण एक घर बोलू शकतो. तर ते लाकडा लाकडं ठेवण्यासाठी केलेला असतो, तर त्याला खोप बोलतात. आणि इथे बघू शकता आम्ही मिरच्या लावल्या होत्या घराच्या बाजूलाच अंगणामध्ये. मिरच्या, कारली आणि टोमॅटो लावला होता. टोमॅटो खूप म्हणजे आम्हाला हिवाळ्यामध्ये आहे ना, हिवाळा ते फेबपर्यंत, म्हणजे नोव्हेंबरला आम्ही स्टार्टिंग केलं I think, आणि नोव्हेंबर टू आम्हाला फेबपर्यंत कंटिन्यू म्हणजे मिळायचे आठवड्या आठवड्यामधून टोमॅटो. त्याच्यामुळे इतके टोमॅटो आणायची गरजच नाही पडली आम्हाला बाहेरून, कारण खूप ताजे ताजे भेटायचे. आणि हा आहे पुदिना, नुकताच लावला होता, एक दोन आठवडे झाले असतील. आणि तो पुदिना नंतर इतका भरला गेला ना, म्हणजे पूर्ण त्या पिशवीमध्ये आम्ही ठेवला होता आणि खूप पिशवी फुल पॅक झाली. त्याच्या त्यांनी ना वाऊंड केलं होतं. आत्ता आम्ही दुसरीकडे त्यांना त्यांना शिफ्ट केलं आहे. आणि हा आहे गुलाब, किती छोटे छोटे क्यूट गुलाब आहेत. आणि हा आहे कोंबडा. आमच्या आम्ही याला कोंबडा बोलतो. म्हणजे हा पाले पालेभाजीचाच प्रकार आहे. जेव्हा आपण पालेभाज्या कंटिन्यू एकाच ठिकाणी लावतो लावतो आणि मग त्यातूनच हे जे जुन्या ह्याच्यातून त्यांचेच बिया कंटिन्यू कंटिन्यू लागतात ना, तर त्याच्यानंतर मग ना त्याचे कोंबडे होतात. मग आमच्या इथे ते कोंबडे बरेच पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये जे आम्ही पालेभाज्या लावलेल्या नसतात ना, तिथे पण पालेभाज्या उगतात, कारण तो बी पडलेला असतो. आणि मग आम्हाला तितकंसं लावायची गरज नाही पडत. ज्या जागेच्या इथे पालेभाजी असेल ना, तर त्या जागेच्या इथे पालेभाजी लावायची गरज नाही पडत, कारण पावसाळ्यामध्ये तिथेच पालेभाज्या लागतात. तर तसंच. आणि इकडे आले होते मी शेतामध्ये. तर तुम्हाला मा मगाशी मी बोलले व्हिडिओच्या स्टार्टिंगला की शेतामध्ये आम्ही चवली लावली होती आणि त्यावेळी हा व्हिडिओ केला आहे, ज्यावेळी चवलीला चवलीसुद्धा लागली नव्हती, अगदी फुलं लागली होती छान छान छोटी छोटी, आणि खूप खूप छोटी होती, हिरवीगार होती झाडं तेव्हा. आणि हा व्हिडिओ I think me Feb फेबच्या दरम्यान घेतला असेल, जानेवारी, फेब किंवा डिसेंबर ह्या तीन महिन्यांच्या अलीकडे मी कुठेतरी घेतला असेल व्हिडिओ. आणि ही आहे गंधेरी आणि त्याला लागलेली फळं म्हणजे आमचे वाटाणे. लहानपणी आम्ही आहे ना वाटाणे म्हणून गंधेरीच्या फुलांचा यूज करायचो. आणि फुलं म्हणजे ही फुलं खूप रंगबेरंगी असायची. आता ह्याच्यामध्ये ऑरेंज आणि रेड आहे, तर असे वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत, म्हणजे गुलाबी, जांभळा अशा सेटमध्ये गंधेरी मिळते. तर तशा वेगवेगळ्या प्रकारच्या गंधेऱ्या आमच्या प्रत्येक घराच्या म्हणजे प्रत्येक शेजारी वगैरे असे प्रत्येक घराच्या साईडला कुठे ना कुठेतरी गंधेरीचा झाड असायचाच. तर लहानपणी मग तेच खेळायला घ्यायचं, मग ते वाटाण्यांची भाजी, मग ती फुलं फुलं मग देवळात देऊळ म्हणजे तुळस, तर त्या तुळशीच्या इथे ठेवायचं. खूप छान वाटायचे ते लहानपणीचे दिवस. आणि छोटे छोटे सुबाबली जे सुबाबूल आहे किंवा भेंडीची पानं, मग ह्यांच्या ह्या गोष्टींपासून छोट्या छोट्या वस्तू बनवायच्या किंवा मातीची भांडी, मातीच्या काही भाकऱ्या किंवा अशा चाय, असं काय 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 बनवायचो. तर ही एक गोष्ट त्याच्यातून आठवली आम्हाला की वाटाणा यूज करायचो. आणि काही मुलं खायची, म्हणजे मी तर लहानपणी नाही खाल्लं आहे ते, पण ह्यातला जो पिकलेला म्हणजे काला काला पूर्ण होतो ना, पूर्ण पिकलेला असतो ना, तो फल ते लोकं खायचे. आणि असं पण बोलायचे का ते गोड लागतं. मला नाही माहिती, तुम्ही खाल्ला असेल तर मला नक्कीच कमेंट करा. आणि हे आहे गवत. <laughs> तर ह्याची व्हिडिओ मी घेतली कारण ह्याची जी फुलं आहेत ना जांभळ्या कलरची, अगदी छोटी आहेत. आणि बघू शकता म्हणजे बघा ना कसं निसर्गाची देणी, अगदी गवतामध्ये पण इतकी छान छान फुलं आहेत आणि आपल्या फुलांप्रमाणेच आहेत. तर म्हणून मग हा क्लिप घेतला. आणि अशाच आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओज, वेगवेगळ्या क्लिप्स ह्याच्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. तर आपला चॅनेल नवीनच आहे, अगदी पाच ते सहा महिने झालेले आहेत. तर चॅनल तुम्ही चाचपडून बघू शकता. मला तितकासा वेळ मिळत नाही, मी खरं सांगते, मला तितकासा वेळ नाही मिळत. मला जसा वेळ मिळतो स्टडीमधून किंवा घरातली कामं, मग ह्या सगळ्या गोष्टीतून जसा जसा वेळ मिळतो तसा तसा मी व्हिडिओ टाकत राहते. पण माझं पूर्णपणे हे आहे की मी व्हिडिओ म व्हिडिओ तुम्हाला जेवढ्या गावाकडच्या आहेत, गावाकडचं जे राहणीमान आहे, गावाकडची जी संस्कृती आहे, त्या व्हिडिओ तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. कारण मलासुद्धा मीसुद्धा गावातली आहे, मलासुद्धा गावाकडच्या व्हिडिओ आवडतात, गावाकडचं राहणीमान आवडतं आणि गावाकडचं वातावरणसुद्धा. आणि आत्ता शहरीकरण झाल्यामुळे सगळीकडेच गाव गावपण हरवलो आहोत आपण आणि कोरोनामुळे खूप जास्त, कारण प्रत्येक माणसाला आता एकटेपणा आवडायला लागला आहे, कारण मोबाईल आला आहे आणि मोबाईलमुळे कसं झालं आहे, सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. तर त्याच्यामुळे काय होतं की गावातलं राहणीमान किंवा गावामध्ये काय काय होतं, कसं व्हायला पाहिजे किंवा कोणत्या पद्धती असतात, तर हे गावामध्ये जे लोकं राहतात, जे लोकं जुने आहेत, जे गावामध्ये राहतात, तर त्यांच्याकडूनच आपल्याला समजतं. आणि त्यांच्या ते लोकांचं तुम्ही बघू शकता की ते लोकं एकशे आठ वर्ष, कोणी शंभर वर्ष जगतो आहे. आत्ताचा लो आत्ताची लोकं काय होतात, साठपर्यंत फार फार तर, आणि ज्याचं नशीब जास्तच असेल जोरावर तो ऐंशीपर्यंत जातो. ऐंशीच्या पुढे गेला तर तो पुण्यवानच समजा. तर ह्या गोष्टी आल्याच. आणि आत्ता आत्ता तर सगळीकडे हेच झालं आहे की कोरोनाच्या वॅक्सिनमुळे का होईना किंवा स्ट्रेस माणसाला खूप जास्त येतो, तर त्या गोष्टींमुळे खूप झटक्याचं प्रमाण, हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि आपल्या रोजच्या खानपानामध्ये पण फरक पडलेला आहे, कारण आपण केमिकलच्या गोष्टी खातो. तर म्हणून माझा एक कल असतो की म्हणजे मी जसं राहते, मला जास्त मी खाते नाही असं नाही, मौजमजा करायलासुद्धा पाहिजे, पण ज्या गोष्टी खात आहेत, ज्या गोष्टी पचत आहेत, त्या गोष्टी खाणं ठीक आहे आणि नेहमीच खाणं टाळावं. त्याच्यामुळे जितक्या नॅचरल गोष्टी तुम्हाला खाता येतील, मला जितक्या नॅचरल गोष्टी खाता येतात ना, ज्या गोष्टी माझ्याकडे नॅचरल अवेलेबल आहेत. आता पावसाळ्याचं वातावरण चालू आहे, पावसाळ्यामध्ये कुडूची भाजी असते, शेव पुन्हा नालीची भाजी असते, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नॅचरल गोष्टी आहेत, टाकला आहे. तर आमच्याकडे म्हणजे पावसाळ्याच्या भाज्या आहेत, तर मग पावसाळ्याच्या भाज्या पावसाळ्याच्या भाज्या सीजनल भाज्या खायला पाहिजेत. तर ह्या अशा गोष्टी खायच्या. आता ही मेथी आहे, तुम्ही बघू शकता. तर ही मेथी हेल्थसाठी चांगली असते. तर ते मेथी एनी टाईम लागते, एनी टाईम ला लावता येते घरामध्ये. आपण छोटासा अगदी पिशवीमध्ये तुम्ही ठेवले तर ती मेथी होते आणि तिला काय जास्त एफर्ट्स घ्यावे नाही लागत का तुम्हाला पाणीच जास्त पाहिजे किंवा पाणीच टाका, अगदी थोडा पाणी. आता आम्ही काय करतो, हे शेतामध्ये पालेभाज्या जेव्हा पालेभाज्या लावतो तेव्हाच मेथीसुद्धा लावतो आणि मग थोडाफार थोडाफार पाणी टाकायचा, मग ते ऑटोमॅटिक होते. अगदी हाताच्या बोटाने एवढी झाली ना की मग तिला काढून टाकतो आणि त्याची भाजी करतो. खूप छान लागते भाजी आणि हेल्थसाठी सुद्धा चांगली असते. तर मग नॅचरल गोष्टी खाल्ल्या ना तर आपल्या शरीराला तितका त्रास होत नाही आणि आपलं खानपानचं म्हणजे आपलं श शरीराचं जे संतुलन आहे ते व्यवस्थित राहतं.
तर हे बघा, एवढी आता ही खा खाण्यायोग्य झालेली आहे. आणि मी इकडे आली होती आमच्या शेताच्या बाहेर आणि दुसऱ्या साईडचा पण आमचा आवारच आहे. तर हे असं चिंचेचं, सायाचं जे असं झाड आहे त्यांनी असं पूर्ण गोलांकर केलं आहे. जसं वाटतं की एखादा म्हणजे झाडाने एक असं मंडप घातलेला आहे. तर तिथून मी व्हिडिओ केली होती. आणि ही आहे बोगनवेल. तर आमच्या घराच्या आवाराच्या म्हणजे जी बॉर्डर आहे तिथे आम्ही म्हणजे आमच्या शेजारी जर तुम्ही बघितलं किंवा कुठेही मोस्ट ऑफ बाँड्रीला काय असतं तर सिमेंटचं वातावरण, सिमेंटचं असतं. तर आम्ही तसं केलेलं नाही. आम्ही झाडांचंच बाँड्री केलेली आहे. जिथे जितकी झाडं अशी म्हणजे कुंपणाला जेवढी झाडं वेगवेगळी प्रकारची लावायची असेल ती लावून घेतो. तशीच आम्ही बोगनवेल लावलेली आहे, अडुळसा लावलेला आहे, चाफा लावलेला आहे आणि शेवग्याची झाडं लावलेली आहेत. मग ह्यानी काय होतं की तुम्हाला जितकी झाडं लावायला म्हणजे ऑक्सिजन हवा आहे किंवा कोणाला झाडांची आवड असते तर त्या गोष्टी होऊन जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.